उत्साहाचे पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.
नमस्कार. उंच भरारीच्या आजच्या भागात सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज परवलीचा शब्द कोणता असं जर आपल्याला विचारलं तर एकमुखाने सगळ्यांचं उत्तर येईल स्ट्रेस, तणाव, काळजी आणि चिंता. केजीत जाणारा छोटा मुलगा असो, शाळा कॉलेजमधले विद्यार्थी असोत किंवा नोकरदार वर्ग असो, प्रत्येकाच्या पाचवीला आज स्ट्रेस पुजलेला आहे. यातून बाहेर सगळ्यांनाच पडायचंय, एक छान चांगलं आयुष्य जगायचंय, पण याबद्दल मार्गदर्शन करणार कोण? आज आपलं भाग्य आहे, लक्ष्मी दीदी आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याकडून याविषयी चांगलं मार्गदर्शन घेऊया. आधी स्वागत करूया त्यांचं. दीदी, स्टुडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
ओम शांती. स्ट्रेस म्हटलं, तणाव म्हटलं की या शब्दातच एक प्रकारचा तणाव आहे. म्हणताना देखील आपल्याला तो नको वाटतो शब्द, पण आज अनुभवतोय, प्रत्येक जण अनुभवतोय.
खरंय.
बाहेर पडायचंय ह्यातून, काय मार्ग सांगता येईल ह्यातून?
जसं आजचा काळच हा काळजीचा युग चालू आहे. म्हटलं जातं, रानात तण मनात ताण हा अधिक वाढला की तो त्रासदायक असतो आणि तसंच झालेलं आहे.
हम्म
आज प्रत्येक जनमानस तणावामध्ये आहे. कोणतं ना कोणतं ताण, तणाव, स्ट्रेस याला घेऊनच चालत आहे. प्रत्येकाला ह्याच्यातून मुक्त जरूर व्हायचं आहे, कारण जसं एक खूप छान गाणं आहे, जिंदगी एक सफर है सुहाना.
हम्म
जीवन एक यात्रा आहे, एक सफर आहे आणि सुहाना आहे म्हणजे आनंददायक आहे.
हो.
जर जीवनरूपी यात्रा ही आनंददायक आहे किंवा याच्यात आनंद अनुभव करायचा आहे आणि यात्रा म्हटलं तर यात्रा, प्रवास हा आनंददायीच असतो.
हां. हो.
ज्यावेळेस आपण ट्रेनमध्ये बसून यात्रा करत असतो, लहानपणाचं सगळ्यांना आठवत असेल, आपण खिडकीमध्ये बसून त्या यात्रेचा खूप आनंद घेत असतो आणि सगळ्या गोष्टी पळत असतात.
हम्म हम्म
गाडी धावत असते पण आपल्याला असं वाटत असतं की जणू झाडं पळतायत, त्या जागा पळतायत, लोक पळतायत असं वाटत असतं.
झाडं पळतायत. हो हो. हम्म हम्म.
पळत कोण असतं? हां, आपण किंवा गाडी धावत असते पुढे.
गाडी जात असते पुढे. हम्म हम्म.
त्याच पद्धतीने त्या यात्रेचा आपण किती आनंद घेत होतो.
हम्म.
असंच जीवनसुद्धा जर एक यात्रा आहे तर या यात्रेत आपल्याला पुढं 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 जायचंय, फक्त पुढंच पाहायचंय.
हम्म. हां. हम्म.
आणि जेव्हा आपण पुढं पुढं पाहतोय, पुढंच पाहत चाललेलो आहे आणि पुढच्याच गोष्टींचा विचार करून त्यानुसार जर आपण आपले पाऊल उचलत चाललो तर कुठंतरी आपण मागच्या गोष्टींचा विसर पाडून पुढे जाऊ शकतो.
हां. हां. हम्म. हम्म.
कित्येकदा या मागच्या आठवणी आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये कुठेतरी घातक बनत असतात किंवा डिस्टर्बन्स बनत असतात.
हां.
त्या आठवणी आपल्याला नुकसानदायक असतात, कारण तणावाच्या रूपात आपण कॅरी केलेलं असतं.
हम्म. हां.
यावर मला एक चायनीज फिलॉसॉफरची गोष्ट आठवतीये.
हां.
हा फिलॉसॉफर वृद्ध झालेला होता.
हम्म.
तर त्यावेळेस त्यांनी त्यांच्या शिष्यांना आपल्या जवळ बोलावलं आणि बोलावून त्यांना म्हटलं की तुम्हाला एक प्रश्न विचारायला मी या ठिकाणी बोलवलेला आहे.
हां. हां.
त्यावेळेस त्यांनी आपलं तोंड उघडलं.
हम्म.
तोंड उघडून आपल्या शिष्यांना विचारलं की तुम्हा लोकांना माझ्या तोंडात काय दिसतंय?
हम्म. अच्छा.
त्यावेळेस शिष्याने सांगितलं की तुमच्या मुखामध्ये तर केवळ जीभ आहे.
हां. वृद्धत्वामुळे दात कदाचित नसतील.
वृद्ध आहेत आणि शेवटच्या क्षणावरच होते, तर त्यांना काहीतरी शिकवण द्यायचं होतं, त्यामुळे त्यांनी हा प्रश्न विचारला.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर.
तर त्यांनी सांगितलं की तुमच्या मुखामध्ये तर केवळ जीभच दिसत आहे.
हम्म.
त्यांनी पुन्हा विचारलं, मग तुमच्या मुखात काय आहे?
हां.
त्यावेळेस शिष्यांनी सांगितलं, आमच्या मुखामध्ये तर दात आणि जीभ दोन्ही आहेत.
हां.
तर त्यावेळेस फिलॉसॉफरने सांगितलं, ज्यावेळेस आपण जन्माला आलो होतो तेव्हापासून जीभ आपल्यासोबत आहे, दात तर नंतर आले, नंतर येऊन सुद्धा ते पहिलेच गेलेत, असं का बरं झालं?
हम्म. हम्म हम्म. हम्म. हां. नाही सांगता येणार मला.
त्यावेळेस फिलॉसॉफरने त्यांना ह्याचं उत्तर देण्यासाठी आणि जीवनाचा मर्म सांगण्यासाठी आपल्या शिष्यांना बोलवलं होतं.
हां हां. हां. हां.
या प्रश्नातून त्यांना जीवनाचा मर्म सांगायचा होता किंवा जीवन जगण्याची कला काय आहे त्या केवळ या प्रश्नातून त्यांना सुचवायचं होतं.
अच्छा. हां. हां. हम्म हम्म. हां.
तर त्या फिलॉसॉफरनी शिष्यांना सांगितलं, जिभेचा जो स्वभाव आहे तो कसा आहे? सॉफ्ट आहे, फ्लेक्सिबल आहे, आणि दात कसे आहेत?
अच्छा. फ्लेक्सिबल आहे. हां हां. हार्ड असतात.
कठोर, हार्ड, रिजिड आहेत.
हां. हम्म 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 हम्म.
तर जो जितका रिजिड, कठोर असतो
हां. तो लवकर जा.
तो लवकर जातो, आणि जीभ ज्याप्रमाणे फ्लेक्झिबल आहे, सॉफ्ट आहे, मोल्ड होणारी आहे, तर जो व्यक्ती जीवनामध्ये, आयुष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षेत्रात, जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर स्वतःला फ्लेक्झिबल होऊन चालवतो, मोल्ड करू शकतो, ॲडजस्ट होऊन चालतो, तर तो व्यक्ती शेवटपर्यंत जगतो, म्हणजे शेवटपर्यंत राहतो आणि कशा पद्धतीने आनंदाने जगू शकतो.
हम्म हम्म. ओके. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म. हां. हम्म. मोल्ड करू शकतो. हम्म. हम्म ओके. हं.
पण जो रिजिड आहे, हार्ड आहे, तर त्याला त्याचं लाईफसुद्धा हार्डच वाटत राहणार.
हं. हं. बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं, जर या एकविसाव्या सदीमध्ये तुम्हाला आनंददायी जीवन जगायचं असेल तर त्यांनी सांगितलं तुम्ही जिभेसारखं बना, स्वतःला सॉफ्ट, ॲडजस्टेबल आणि मोल्डेबल बनवा, तर तुम्ही या एकविसाव्या सदीमध्ये चांगल्या पद्धतीने सर्व्हाइव्ह करू शकताल.
हं. हां. हं. अच्छा. पण आज जसं आपण बघतो की प्रत्येक माणूस हा एक बेटासारखा झालेला आहे.
हम्म
वेगळा वेगळा एकाच घरात राहणारी चार माणसं देखील चार दिशांना तोंड करून बसलेली आपण बघायला मिळतो.
बरोबर. जसं तुम्ही म्हटलेलात की प्रत्येकजण सिंगल झालेला आहे, एका छताखाली आहेत, एका घरात आहेत, पण कुठल्याच प्रकारची शेअरिंग केअरिंग नाही आहे.
हं. हं.
आणि ही शेअरिंग केअरिंग नसल्यामुळं ते कुठेतरी आतल्यात आतल्यात सप्रेस होत आहे.
हं.
कित्येकदा प्रत्येकाला अनुभवायला मिळतं की ज्यावेळेस आपण शेअर करतो कोणती गोष्ट एकमेकांना, तर आपण तिथे हलके होतो, मोकळे होतो, आपल्याला मोकळं झाल्यासारखं वाटतं.
हां. हं. मोकळे होतो. हं. खरंय.
पण आज प्रत्येकजण आपल्या आपल्या गॅजेटसोबत व्यस्त आहेत.
हं.
एकाच घरात पाणी हवं असेल तर व्हॉट्सॲपवर मेसेज जातो की पाणी आणून दे.
हो.
म्हणजे मुखाने बोलणं हा प्रकारसुद्धा हळूहळू कुठेतरी संपत चाललाय.
हं. कमी होतोय. हं.
आणि जर शेअरिंगच नाही, मन मोकळंच होत नाही, तर तोपर्यंत आपण स्वतःला लाईट, हलकं कसं अनुभव करणार?
हं, हं. हं.
आणि म्हणून आज जे खूप कॉमनली लहान वयामध्ये सुद्धा हार्ट डिसीज अनुभवायला मिळतंय, हृदयरोग अनुभवायला मिळतंय.
हं. हो. हं.
आणि म्हणून कुठंतरी दवाखान्याच्या एका ठिकाणी लिहिलेलं होतं, अगर दिल खोला होता अपने यारों के आगे तो आज खोलना नहीं पडता औजारों से.
हं, हं. हं. म्हणजे आपल्या माणसांशी जे शेअरिंग आहे, संवाद आहे, तो आधीपासून झाला असता तर डॉक्टरांकडे अशा पद्धतीने जाण्याची वेळ आली नसती.
बरोबर. कारण कुठेतरी आपण आपल्या मनातल्या भावनांना सप्रेस करतोय आणि ते सप्रेशन हार्टमध्ये ब्लॉकेजेस क्रिएट करतायत.
हं. बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
आणि म्हणून हे हार्ट डिसीज इतके कॉमनली वाढलेले आहेत.
हो.
यंग एजमध्ये लोकांना हार्ट अटॅक येत आहे, म्हणजे ही काही फार गौरवास्पद गोष्ट नाही आहे.
हं.
आज फार यंग जनरेशनला हार्ट अटॅक, डायबिटीजसारखे डिसीज आढळत आहेत.
हो.
त्याचं एकमात्र कारण की शेअरिंग कमी झालेलं आहे.
हं, हं.
प्रत्येक व्यक्तीच्या मनाला प्रेम, शांती, आपुलकी, जिव्हाळा याची आवश्यकता आहे.
हं. हं, हं. हं. हो.
आणि आज एकमेकांशी ती शेअरिंग नसल्यामुळं तो आपलेपणा, ती शेअरिंग, तो जिव्हाळा, तो प्रेम अनुभवता येत नाहीये.
हं. हं, हं.
आणि न अनुभवल्यामुळं अशा प्रकारचे आजार निर्माण होत आहेत.
पण दीदी, आपण आत्ताच्या काळामध्ये बघतो की भले स्ट्रेस आहे, म्हणजे लोकांना त्याचा आता अवेअरनेस वाढायला लागलेला आहे.
हां, बरोबर.
कारण ह्या सगळ्या ज्या डिसीजेस आहेत, हार्ट डिसीज आहे किंवा हायपरटेन्शन आहे, ब्लड ब्लड प्रेशर आहे, तर डॉक्टर लोक असं म्हणतात की हे सगळे लाईफस्टाईल डिसीजेस आहेत, म्हणजे जी आपण धावपळीची, तणावाची जी जीवनशैली अंगीकारली आहे त्यामुळे उद्भवतात.
डायबिटीस, बरोबर. बरोबर. हम्म. अगदी खरं आहे.
पण लोकांमध्ये अवेअरनेस सुद्धा आज तितकाच आहे की लोक मॉर्निंग वॉकला जातात, लोक आपल्या आहाराबद्दल कॉन्शियस झालेले आहेत.
अगदी खरं आहे.
म्हणजे कधी कधी तर अगदी टोकाच्या आहाराच्या पद्धती लोकांनी स्वीकारलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. पण मग एवढं सगळं जर आहे तरी स्ट्रेस आहे, मग तिथे आपल्याला मेडिटेशन आणि खास करून जसं मागच्या काही भागांमध्ये तुम्ही बोलत होतात राजयोगाबद्दल, तर राजयोग मेडिटेशन आपल्याला ह्या ताणतणावांना सामोरं जाण्यासाठी कशी मदत करू शकतं?
अगदी खरं आहे. हम्म. हम्म. हो, खूप चांगल्या पद्धतीने राजयोगाचा अभ्यास या ठिकाणी आपल्याला मदत करू शकतं. आणि ही एकदम सत्य परिस्थिती आहे समाजाची की प्रत्येक व्यक्ती भरपूर हेल्थ कॉन्शियस झालेला आहे आणि स्वतःचं हेल्थ मेंटेन करण्यासाठी proper diet, proper exercise, gym, morning walk ह्या सगळ्या गोष्टी करतोय.
हम्म. हो. हम्म.
एवढंच नसून एकदम ॲडव्हान्स्ड अँड मॉडर्न मेडिसिन्स पण निघालेले आहेत आणि एवढे चांगले चांगले मेडिसिन्स, प्रॉपर डाएट असताना देखील हे डिसीज वाढत आहेत, हा आजार वाढतोय.
हो. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याचे एकमेव कारण डॉक्टर्सही सांगतात की हे जास्तीत जास्त आजार जे आहेत हे सायकोसोमॅटिक आहेत.
हम्म. हां.
मनाचाच प्रभाव शरीरावर पडतोय.
शरीरावर आहे. हां.
म्हणजे जितकं लक्ष तुम्ही तुमच्या शरीराच्या स्वास्थ्यासाठी ठेवताय, डाएट प्रॉपर घेणं, एक्सरसाइज करणं, तर तसंच तुम्हाला मेंटली हेल्दी बनणं आवश्यक आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
आणि मेंटली हेल्दी बनण्यासाठी मेडिटेशन हे खूप मदत करतं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आज व्यक्ती असा झालेला आहे की मेडिटेशन किंवा ध्यान धारणा करायचं म्हणजे आमच्याकडे वेळ नाही.
हां.
मग जर त्या ठिकाणी तुम्ही वेळ देऊ शकत नाहीये तर अशा पद्धतीने मग हॉस्पिटलाइज होऊन तिथं पैसे, वेळ, हेल्थ सगळंच इन्व्हेस्ट करावं लागतंय.
हम्म, हम्म. हम्म. हो. सगळंच. हम्म.
जर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या असतील तर नक्कीच आपल्याला थोडा वेळ काढायचा आहे.
हम्म, हम्म.
राजयोग, मेडिटेशन ही आपली लाईफस्टाईल बनवायची आहे.
हम्म. अच्छा.
मेडिटेशनसुद्धा एक लाईफस्टाईल आहे, कारण मेडिटेशन म्हणजे केवळ तुम्ही सगळा वेळ काढून एका ठिकाणी बसा असं नाही आहे.
अच्छा. कारण आपण मोस्टली तेच पाहतो, ऐकतो की जे मोठे मोठे ॲक्टर्स आहेत किंवा उद्योगपती आहेत, म्हणजे ज्यांचा दिनक्रम खूप व्यग्र असतो सामान्य लोकांपेक्षाही, पण ते देखील म्हणतात की आम्ही रोजच्या आमच्या दिनक्रमामध्ये जसं व्यायामाला एक तास काढतो तसंच आवर्जून आम्ही दहा पंधरा मिनिटं आम्ही ध्यानधारणा करतो, मेडिटेशन करतो.
हां हां बरोबर. हम्म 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 मेडिटेशन करतो. अगदी खरं आहे. तर हे जे दहा पंधरा मिनटं आहेत, खूप वेळ नाही, दहा पंधरा मिनटं हे लोक मेडिटेशन करतात आणि ह्याचा फायदा ह्यांच्या बिझनेसवर होतोय, ह्यांना हेल्थ पण देत आहे, त्यांच्या कार्यक्षेत्रात ते प्रगती करतायत.
हम्म. हो. हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
तर हे दहा पंधरा मिनटं एवढी मोठी चार्जिंग त्यांना देते, बरोबर ना?
हम्म.
तर मेडिटेशन सुद्धा काय आहे, मनाची चार्जिंग आहे, आत्म्याची चार्जिंग आहे. ज्या पद्धतीने तुम्ही जेव्हा मोबाईल चार्जिंगला लावता, जर तुम्ही स्विच ऑफ करून मोबाईल चार्जिंगला लावता तर त्यावेळेस काय होतं, मोबाईलची चार्जिंग तीव्रतेने होते,
हां. हां. हां, कारण बाकी काही युसेज नसतो त्यावेळेला.
युसेज नसल्यामुळं तीव्र गतीने होते, बरोबर.
हं. बरोबर.
म्हणजे जर तुम्ही मोबाईल ऑन ठेवून एका तासात जर मोबाईलचे चार्जिंग होणार असेल तर स्विच ऑफ केल्याने ते अर्ध्या तासात बॅटरी फुल होते.
हं, हं. बरोबर.
तर मेडिटेशन सुद्धा काय एक चार्जिंग प्रोसेस आहे.
ओके.
ज्यावेळेस तुम्ही स्वतःला पूर्णपणे स्विच ऑफ करता, स्विच ऑफ करणं म्हणजे काय की स्वतःचं मन या जगामध्ये जे विखरलेलं आहे, घर, परिवार, मुलं बाळं, बिझनेस, नोकरी, धंदा, सोसायटी, अनेक अनेक गोष्टींमध्ये मनाचे धागे अडकलेले आहेत, विखुरलेले आहेत.
हं, हं. हं, हं. हं. हो. हं, हं. हं.
तर मेडिटेशन करायचं म्हणजे काय, या सगळ्यातून काही क्षणांसाठी एक दहा पंधरा मिनिटासाठी विड्रॉ करा आणि स्वतःवर पूर्णपणे फोकस व्हा.
अच्छा. हं, हं.
स्वतःवर एकाग्र होऊन तो सुप्रीम पॉवर, ईश्वर, अल्लाह ज्याला आपण म्हणतो, ज्याला सगळेजण वेगवेगळ्या शब्दात संबोधित करतात, त्या ईश्वराला ओळखून त्याच्याशी आपलं मन जोडायचं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
जेव्हा आपण आपलं अंतर्मन ईश्वराशी जोडतो आणि ईश्वर असा आहे की ज्याच्याशी आपण कोणतीही गोष्ट खुल्या मनाने शेअर करू शकतो.
हं. हं. हं.
जर आपल्याला व्यक्तींशी एखादी गोष्ट शेअर करण्यासाठी काही वाटत असेल की मी ह्यांना सांगितल्यानंतर हे कुठेतरी स्प्रेड करतील, कोणाला सांगतील, हां, त्याच्यामुळं ते सुद्धा शेअर करायला थोडंसं भीती वाटते, संकोच, अगदी खरं, संकोच वाटतो.
हं, हं. हं. हां. हो. तोही एक प्रकारचा स्ट्रेस आहेच. हं. भीती वाटते, संकोच वाटतो म्हणूया आपण. हं.
तर ईश्वराशी शेअर करण्यासाठी तर आपल्याला काही संकोच नाही, कारण ईश्वर एक अशी शक्ती आहे जे तुम्हाला पूर्णपणे चांगल्या पद्धतीने जाणतोही.
हं, हं. हां.
पण जेव्हा आपण स्वतः ईश्वराशी शेअर करतो तर त्याच्याकडून आपल्याला एक रिस्पॉन्स स्वरूपात शक्ती मिळते, मदत मिळते आणि आपण मोकळंही होतो, हलकंही होतो.
हं, हं. हं. हं, हं. ओके.
आणि हा संकोच, भीतीही नाही की तो कुठे स्प्रेड करेल, आणखी कोणाला सांगेल, ती भीतीही नाही.
हं. हं, हं, हं. हो.
त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिलं तर मेडिटेशन म्हणजे काय की एक मनाचं कनेक्शन आणि कम्युनिकेशन म्हणजे मेडिटेशन.
हं, हं. हं. हं, हं. ओके.
आणि सगळ्यात मोठा आज ड्रॉबॅक शेअरिंग नसल्यामुळंच तर हे हृदयरोग आणि डायबिटीस, मधुमेहसारखे आजार होतात.
हो.
तर त्याच्यामुळं सगळ्यात पहिले आपल्याला मोकळं व्हायचं आहे.
हं.
जे काही आपल्या मनात आहे ते ईश्वराला सांगून मोकळं व्हायचं आहे.
दीदी, मला इथे असं एक विचारावंसं वाटतं की ज्यावेळेला आपण समाजामध्ये बघतो की एखाद्या व्यक्तीला जेव्हा तणाव असह्य होतो, कुठल्याही गोष्टीमुळे तो ताण आलेला असेल, असह्य झालं की ते व्यक्तीचं नियंत्रण सुटतं आपण ज्याला म्हणतो.
हम्म. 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 बरोबर, हां.
आणि मग ज्या वेळेला घरातलं काउन्सिलिंग किंवा घरातल्यांचा सपोर्ट उपयोगी पडत नाही, मग अशा वेळेला एका मानसोपचार तज्ज्ञाकडे त्या व्यक्तीला नेलं जातं की ज्याच्याशी बोलून तिथनं काही मार्ग निघतो.
हम्म. बरोबर, अगदी खरं आहे. बरोबर.
पण मी असं पाहिलंय की बऱ्याच ठिकाणी की निव्वळ हा मानसोपचार तज्ञाशी संवाद न राहता काही प्रकारची औषधं दिली जातात आणि त्या औषधांमुळे झोप येणं किंवा आणखीन काही शरीरावरती असे काही निगेटिव्ह परिणाम होतात की प्रत्यक्ष पाहिलेलं आहे की आधीची व्यक्ती ती बरी असं म्हणायची वेळ येते की एका ताणातून निघून त्या व्यक्तीला शरीराचाही काही त्रास सुरू होतो.
हं. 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 हो, अगदी खरं आहे. हं. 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 साईड इफेक्ट्स होतात. बरोबर.
पण मग जेव्हा आपण राजयोगाविषयी तुम्ही म्हणताय की ईश्वराशी संवाद साधणं आहे, तर मला जाणून घ्यायला आवडेल, आमच्या प्रेक्षकांनाही जाणून घ्यायला आवडेल की ईश्वराशी संवाद हा मानस उपचार हा कसा काय श्रेष्ठ आहे किंवा कसा श्रेष्ठ ठरतो?
हं. हां. हं. हं. खूप चांगल्या पद्धतीने हा मानसोपचार श्रेष्ठ ठरू शकतो. आपण ज्यावेळेस मंदिरामध्ये जातो त्यावेळेस बऱ्याच प्रकारे अनेक श्लोक गायले जातात.
हां.
तर त्यामध्ये हा एक श्लोक नेहमी गायला जातो, त्वमेव माताश्च पिता त्वमेव बंधुश्च सखा.
हो. हम्म, हम्म.
ईश्वराशी आपण सगळ्या नात्यानिशी संबंधांचं वर्णन केलेलं आहे.
हम्म,
ईश्वर तो माझा माता पिता भाऊ बहीण सखा दोस्त स्वामी सर्व काही आहेस.
हम्म.
आज इथे हे सगळे नाते आहेत, शरीराचे आई वडील भाऊ बहीण पती पत्नी सगळे आहेत.
हो, सगळेजण आहेत. हो.
हे नाते असताना देखील आपण ईश्वराशी या नात्यांचं वर्णन करतोय.
हम्म, हम्म.
जर ईश्वराशी या नात्यांचं वर्णन करतोय म्हणजे रिअल रिलेशनशिप हे आपलं ईश्वराशी आहे.
हम्म, हम्म. ओके.
पहिलं नातं सुद्धा त्याच्याशीच आहे आणि हे नाते नंतर आहेत.
हम्म, हम्म.
जर पहिलं नातं त्याच्याशी आहे, खरं नातं त्याच्याशी आहे आणि जेव्हा आपण त्याच्याशी स्वतःला जोडू, स्वतःच्या अंतर्मनाचा संवाद त्याच्याशी साधू, तर तो नक्कीच आपल्या अपत्याला, म्हणजे आपण त्याची मुलं आहोत, आपण आत्मिक त्याची संतान आहोत, तर तो आपल्याला इतकी शक्ती देतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अशा प्रकारचं एक इंट्युशन ज्याला आपण म्हणता येईल, एक आंतरिक आवाज किंवा मार्गदर्शन, एक ऊर्जा आपल्याला मिळते की ज्याच्याने आपल्याला रस्ता सापडतो एकदम.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. एक ऊर्जा. हम्म, हम्म. ओके.
आणि अशा प्रकारचं एक स्वतःमध्ये आपण अनुभव करतो की आपला खऱ्या अर्थाने मानसोपचार चांगल्या पद्धतीने होतोय.
हम्म, हम्म.
बाकी एखादा जर जास्त डिप्रेस असेल तर त्याला त्या प्रकारची ट्रीटमेंटची गरजही असते, परंतु मेडिटेशन ती स्टेज येऊ नये,
हां हां, तिथपर्यंत जायची वेळच येऊ नये, त्याआधीच आपला स्ट्रेस आपण कंट्रोलमध्ये ठेवता आला पाहिजे.
हां, त्याच्यामुळं ठेवला पाहिजे. आणि आपण पहिल्यापासूनच मेडिटेशन करत राहिलो, लहान मुलंही मेडिटेशन करू शकतात, प्रत्येकासाठी आवश्यक आहे.
हम्म.
आणि पाहिलं असेल तुम्ही लहान मुलं सुद्धा किती छान मनाने ईश्वराशी गप्पा मारतात. मला या ठिकाणी खूप छान आठवतंय एका लहान मुलाचंच की तो कशा पद्धतीने ईश्वराशी गप्पा मारत होता.
हम्म, हम्म. हां.
एका चर्चमध्ये फादर उभे होते आणि त्यांचं प्रेयर चालू होतं.
हां, हां.
प्रेयर चालू असताना एक लहान मुलगा आला आणि त्यांच्या शेजारी उभं राहिला.
हां. अच्छा.
तो मुलगा उभं राहून जसं फादर उभं राहिले आणि फादर जे करत होते एकदम त्या पोश्चरमध्ये तोही उभा राहिला आणि त्याचं सुरू झालं.
हां. अच्छा.
फादरला आश्चर्य वाटलं, एवढा लहान मुलगा माझ्या शेजारी येऊन उभं राहिलाय.
हं, हं.
फादर उंच, हा लहान. तर फादरनी मान वळवून त्याच्याकडे पाहिले.
हां, हां.
तो मुलगा खूप स्मार्ट होता, तो सुद्धा मान वळवून वर मान करून त्यांच्याकडे पाहिला.
हं.
फादरने पुन्हा कंटिन्यू केलं त्यांचं प्रेयर, या मुलानेही कंटिन्यू केलं.
हां. हं, हं.
फादरचं प्रेयर संपलं, फादर साईडला झाले.
हं. हं, हं.
मुलाचाही प्रेयर संपलं, तोही साईडला झाला.
हं, हं.
फादरला फार आश्चर्य वाटलं की जसं मी करतोय तसंच हा मुलगा करतोय, एकदम अनुकरण करतोय.
अनुकरण करतोय माझं. हां.
तर फादरनी एकदम उत्सुकतावश त्या मुलाला विचारलं की बेटा तू काय करत होतास?
हां.
तर त्या मुलानी फादरला विचारलं, तुम्ही काय करत होता?
हां.
एकदम इनोसेंटली, तुम्ही काय करत होता?
इनोसंटली. हां.
फादर म्हणाले, मी प्रेयर करत होतो.
हं.
मुलगा म्हणाला, मीही प्रेयर करत होतो.
हं, हं.
फादर म्हणाले, बेटा तू प्रेयरमध्ये काय म्हणत होतास?
हं.
मुलगा म्हणाला, फादर तुम्ही काय म्हणत होता प्रेयरमध्ये?
हं.
तर फादरनी सांगितलं की जे काही त्यांचं ईश्वराची स्तुती किंवा त्यांचं जे काही रोजचं ठरलेलं असतं त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं, मी हे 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 प्रेयरमध्ये म्हणत होतो.
ईश्वराची स्तुती जी आहे. हां, बरोबर. हां. हां, म्हणत होतो. हां, हां.
आता तू सांग, तू काय म्हणत होता प्रेयरमध्ये? तर त्या मुलाने सांगितलं, त्या मुलाचं उत्तर खूप छान होतं. मुलाने सांगितलं, फादर मी प्रेयरमध्ये ए बी सी डी म्हणत होतो.
हं. हां.
तुमच्या प्रेयरमध्ये पण ए बी सी डी होती, पण तुमचं ए बी सी डी खालीवर होतं आणि माझी ए बी सी डी पूर्ण सिक्वेन्स वाईज होतं.
हं. <chuckles> सलग होती सिक्वेन्सनी. हां, हां.
आणि मी ईश्वराला म्हटलं, तुला जसं पाहिजे तसं लावून घे, तुला जसं पाहिजे तसं सेट करून घ्या.
अच्छा. ओके. किती निरागसपणा आहे.
हां, तर या ठिकाणी ईश्वराला कोणाचं प्रेयर जास्त आवडलं असेल?
खरं आहे. नक्कीच जो निष्कलंक आहे, निष्कपट आहे म्हणूया, निष्पाप आहे.
हां, आणि जो असं रटा रटा म्हणजे असं काही बोलत नाही, फक्त आपल्या मनात जे आहे तो ते ईश्वराला जाऊन सांगतोय.
हं, बरोबर आहे. हं. बरोबर.
तर आपलं ताण कमी करायचंय, आपल्याला स्ट्रेस फ्री राहायचंय, जीवनाचा खरा आनंद अनुभवायचा आहे, या यात्रेचा संपूर्ण सुख घ्यायचं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
तर आपल्या जीवन यात्रेमध्ये यात्रा एकटे करत असताना मजा येत नाही, सोबत कोणी असलं तर आणखी गप्पा टप्पा करत कधीही ती यात्रा संपते कळत नाही.
मजा येते. हं, हं.
तर त्यासाठी या यात्रेमध्ये आपल्याला नेहमी आपल्यासोबत ईश्वराला ठेवायचं आहे आणि त्याच्याशी आपण तसंही सगळ्या संबंधांचं वर्णन करतोच, तर त्याला आपला मित्र बनवा.
ओके. हं, हं. हं.
कधी तुमचे फादर किंवा दोस्त, त्याचबरोबर कधी मोठा भाऊ, अशा वेगवेगळ्या नात्यानिशी आपण त्याच्याशी गप्पा मारू शकतो आणि एकदम आंतरिक मनातल्या गप्पा.
हं. हं. हं, हं, हं. हां.
आणि त्याचबरोबर जे काही डोक्यावर ओझं आहे ते ओझं आपण पूर्णपणे त्याला द्यायचं आहे.
हं, हं. ओके.
जर असं मनाचा संवाद आपल्याला साधणं इतकं सहज होत नसेल तर एक सुंदर विधी आहे की तुमच्या मनात जे काही आहे, जो काही तणाव आहे तो तुम्ही लिहून काढा.
हं, हं. हां. हं. ओके.
म्हणजे जो प्रॉब्लेम आहे.
जणू काय अगदी हां, जणू काही तुम्ही ईश्वराला as a father, as a friend ते पत्र लिहिताय आणि पत्राद्वारे तुम्ही त्याला कळवताय तुमचं जे काही समस्या आहे, जो काही तणाव आहे ते तुम्ही त्याला पत्राद्वारे कळवताय.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं. ओके. अच्छा. हं, हं. हं, हं. ओके.
तर ॲज अ फादर किंवा फ्रेंड तुम्ही ते पूर्ण लिहून काढा आणि लिहून त्याला फोल्ड करून तुमच्या देवाजवळ कुठेही ठेवून द्या आणि हलकं होऊन जा.
हं, हं. हं. हां. ओके.
एक खूप सुंदर गाणं आहे, मेडिटेशन सॉन्ग, सब सोप दो प्यारे प्रभू को, सब सरल हो जाएगा.
हं, हं. हं, हं.
तर ज्यावेळेस आपण सगळं काही ईश्वराला सोपून टाकलं, सगळं लिहिलं आणि सांगितलं आता ह्या सगळ्याचं निवारण तूच कर, काय करायचं तो तू बघ.
हं. तुला करायचंय. हं, हं. हं, हं.
तर ज्यावेळेस आपण सगळं सोपवलं मग आपण निश्चिंत होऊन जातो. तर परमात्मा त्यावर काम करायला सुरू करतो आणि आपोआपच आपल्याला मार्ग सापडत जातो.
ओके.
असं काहीतरी सीन आपल्यासमोर येईल, कोणीतरी व्यक्ती आपल्यासमोर येईल, काही ना काही अशा गोष्टी घडत जातील की जे तुमचा मार्ग सरळ होत जाईल, तुम्हाला मार्ग सापडत जाईल तणावातून मुक्त होण्यासाठी, त्या समस्यातून मुक्त होण्यासाठी.
हं. ओके. हं, हं.
त्याच्यामुळे आपल्याला एकतर पत्राद्वारे सगळं लिहून मोकळं व्हायचंय आणि दुसरं मेडिटेशनच्याद्वारे.
हां. ओके.
तर अशा प्रकारे आपण पत्राद्वारे किंवा मेडिटेशनमध्ये आपण अनुभव करू शकतो जणू ती ईश्वरीय शक्ती सर्व शक्तींच्या किरणांसहित आपल्यासमोर एक अनंत प्रकाशाच्या स्वरूपात ईश्वरीय शक्ती उपस्थित आहे आणि मी आत्मासुद्धा एक पॉइंट ऑफ लाईट, एक प्रकाशाची ज्योती आहे आणि मी आत्मा माझ्या मनामध्ये जे काही साठलेलं आहे, जो काही प्रेशर भरलेला आहे, तो सगळं काही ईश्वराला समोर समजून त्याला मी सगळं मनातल्या मनात सांगतीये.
हां. हं. हां. हं, हं. हं, हं. हं. हां. हं, हं. देतोय. ओके.
तर मेडिटेशनची ही पण एक विधी आहे.
हां.
तर मनातल्या मनात त्याला सांगतोय आणि जसं जसं त्याला सांगत चाललेलं आहे तसं तसं मी मोकळी होत चालली आहे, माझ्या डोक्यावरचं ओझं मोकळं होत चाललेलं आहे आणि त्याची अनंत किरणे, त्याचा अनंत प्रकाश एक आशीर्वाद रूपात माझ्या डोक्यावर येतोय आणि ईश्वराच्या प्रकाशाची किरणं माझ्या डोक्यावर जसं जसं स्पर्श करतायत तसं तसं मी एकदम लाईट लाईट होत चाललेलो आहे, मी बिलकुल हलकं होत चाललेलो आहे, माझ्यामध्ये तणाव संपून आनंद भरत चाललेला आहे.
हं. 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 अच्छा. हं. हं. हं, हं.
आणि या जीवनयात्रेत सदैव परमात्मा, ईश्वरीय शक्ती माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे मी कधीच या यात्रेत एकटा नाही आहे.
हं, हं. हं.
आणि ह्या यात्रेमध्ये ईश्वरीय शक्ती असल्यामुळं, स्वतः परमात्मा माझ्यासोबत असल्यामुळं ज्या गोष्टी येत आहेत त्या मागे चाललेल्या आहेत आणि मी पुढं पुढं चाललेले आहे.
हां. ओके. मी पुढे जातोय. प्रवासामध्ये जसं आपण सुरुवातीला म्हणत होतो की झाडं मागे पळतायत, पण मला मात्र पुढे जायचंय.
हम्म. तसंच पुढं जायचंय. तर ईश्वर माझ्यासोबत आहे, आम्ही एकमेकांशी गप्पा मारतोय, त्यामुळे मी ह्या यात्रेचा आनंद घेत मी पुढं पुढं चाललोय, ज्या गोष्टी येत आहेत ते मागे मागे चाललेल्या आहेत.
हं. ओके. अशा पद्धतीचं चिंतन आपण करू शकतो.
अशा पद्धतीनं चिंतन करता करता एकदम लाईट होऊन जाऊ आपण.
हं. किती खूपच छान.
तणावाविषयी अधिक जाणून घेता आलं, राजयोगाविषयी ह्या पुढच्या भागांमध्ये सुद्धा आपण जाणून घेऊया.
नक्कीच.
आजच्या या संपूर्ण चर्चेबद्दल तुमचे खूप आभार.
ओम शांती.
ओम शांती. प्रेक्षक हो, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये चिंता, काळजा या तर येणारच, त्यांना आपल्याला सामोरंही जायचंय. पण जसं म्हणतात की जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे. जे होऊन गेलं, जे घडून गेलं त्याचं चिंतन न करत बसता आज काय आहे आणि उद्या मला अजून चांगला कसा बनवायचा आहे याचा विचार जर आपण करत राहिलो, त्याला राजयोग मेडिटेशनची जोड दिली तर नक्कीच एक तणावरहित सुंदर आयुष्य आपण जगू शकू. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari.